नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल गुळ पोळी करणार आहोत. मस्त एकदम खुसखुशीत अशा गुळपोळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम सोप्या आहेत करायला. बघूया तर आपण कशा करायच्या गुळ पोळी ती. आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भरून मैदा घेतला आहे. त्यात आपण थोडंसं मीठ टाकूया आणि एक छोटी पली तेल घालूया. तेल आणि मीठ सगळ्या पिठाला लावून घेऊया व्यवस्थित. थोडं थोडं पाणी घालून सैलसर असं पीठ मळून घेऊया. त्याला आपण वरून पुन्हा थोडंसं तेल लावूया आणि आपण मुरण्यासाठी ठेवूया. तर आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे मी अर्धा किलो गूळ घेतला आहे बारीक किसून चांगला, आणि एक वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे. आता आधी आपण चण्याचं पीठ तुपावरती भाजून घेऊया जरा. हे मी कढई ठेवली आहे, त्याच्यात आपण 2 चमचे तूप घालूया. तूप आपलं तापलं आहे, त्यात आपण हे बेसन घालून आधी भाजून घेऊया. चण्याचं पीठ भाजताना असं सारखं हलवत राहायला लागतं, नाहीतर ते लगेच करपतं. गॅस मिडियम ठेवलेला आहे. पीठ छान चांगलं भाजलं जातं आहे. पिठाचा वास सुटला आहे भाजल्याचा, तरी पण अजून आपण ते रंग बदलेपर्यंत भाजणार आहोत. तुम्ही बघू शकताय पीठ आपलं छान भाजलं गेलं आहे, त्याचा कलर पूर्ण बदलला आहे, मस्त वास सुटलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि जे आपण हा गूळ घेतला आहे तो आपण ह्याच्यात घालूया आणि सगळं व्यवस्थित मिक्स करूया. म्हणजे आपला गूळ पण वितळेल आणि बेसन पीठ पण त्याच्यात व्यवस्थित मिक्स होईल.
गॅस बंद केलेला आहे. कढई पण गरम आहे, बेसन पीठ पण गरम आहे, त्याच्यामुळे त्याच्यातच गूळ चांगला वितळला जातो. त्याच्यातच आपण अर्धा चमचा वेलची पावडर घालूया आणि थोडंसं जायफळ किसून घालूया. आणि पुन्हा सगळे व्यवस्थित मिक्स करूया. तुम्ही बघू शकताय गूळ छान वितळला एकदम, पीठ आणि गूळ एकजीव झालेला आहे. इथे आपलं गुळाचं आणि बेसन पिठाचं सारण मी छान हाताने मिक्स करून घेतले. छान झालं एकदम, वास पण एकदम खमंग सुटलेला आहे. मैदा जो भिजवून ठेवला होता त्याच्याकडे बघूया. इथे आपला मैदा पण छान मुरला, एकदम मऊसूद झालेला आहे. आता आपण गुळ पोळी करायला घेऊया. पिठातला एक छोटा गोळा घ्यायचा आणि जे आपण हे सारण घेतलंय त्यातलं थोडंसं सारण याच्यावरती भरून घ्यायचं. बंद करून घ्यायची. हाताने व्यवस्थित आधी प्रेस करायची सगळीकडे, म्हणजे सारण सगळीकडे पसरलं जातं. आता आपण ही पोळी लाटून घेऊया. इथे मैदा घेतलाय सुका, वरून पण टाकूया थोडा सुका मैदा आणि हलक्या हाताने पोळी लाटून घेऊया. आपला तवा पण गरम झालाय, आपण पोळी शेकवून घेऊया. मस्त अशी पोळी आपली फुगलेली आहे. असं वरून तूप सोडायचं थोडं. काही जण तूप लावत नाहीत, तेल तूप काही लावत नाहीत, खायला घेतात त्यावेळेस वरून तूप घेतात. असं तव्यावरती लावलं तरी चालतं. छान अशी भाजून घ्यायची सगळीकडून पोळी व्यवस्थित मस्त फुगलेली आहे आणि शेकली पण छान एकदम. तर ही आपण काढून घेऊया.
सारण चांगलं झालं की पोळी व्यवस्थित येते. तर गुळाचे खडे राहिले की मग पोळी फुटते, गूळ बाहेर येतो. आणि हे सारण तुम्ही अगदी महिना दीड महिना असंच ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला वाटलं की बाबा पोळी करावी गुळ पोळी, तरी तुम्ही करू शकता. बघू शकता तुम्ही, मस्त पोळ्या आपल्या फुगतायत. अशा दोन्ही साईडने खरपूस अशा भाजून घ्यायच्या. आता आपण अशाच सगळ्या करून घेऊया. अशा आपल्या गुळ पोळ्या मस्त तयार झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, तर फुलल्या पण होत्या, अगदी टम्म अशा फुगल्या होत्या. चवीला तर अप्रतिम झालेल्या आहेत. अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.